नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान बदलासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान किंवा एकूणच भारताच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं तीव्र अशा प्रकारचं क्षेत्र आहे आणि ज्या क्षेत्रामुळे त्याची एक ट्रफ लाईन ही महाराष्ट्रापर्यंत पोहोचते, ज्याला आपण द्रोणीय स्थिती देखील म्हणतो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस देखील पडू शकतो. आपण महाराष्ट्रातील स्थिती बघितली तर ठाणे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला, पुण्याच्या दक्षिणेला आणि सातारा जिल्ह्यामध्ये अशी थोडी थोडी ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र यामध्ये फार पाऊस देण्याची क्षमता नाही आहे. IMDच्या GFS 10 days maximum temperature मॉडेलनुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये उष्णतामान वाढते, दक्षिण भारतात उष्णतामान वाढते आणि प्रत्येक दिवशी यामध्ये वाढ होत जाण्याची शक्यता देखील आहे. सध्या आपण साधारणपणे बघतो की 7-8 तारखेपर्यंत याचा प्रभाव कमी राहील, परंतु त्यानंतर याचा प्रभाव अधिक वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारण आपण 13 तारखेला बघतो की विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जवळपास 40 अंशापर्यंत तापमान जाणार आहे. या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला 40 अंशाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलू लागलं आहे आणि आपण जर ग्राफ बघितला तर 24 अंशापासून तर 47 अंशापर्यंत सध्या या ग्राफमध्ये माहिती उपलब्ध आहे. सध्या आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय आहे. दक्षिण भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र श्रीलंकेच्या दक्षिणेला आहे. 5 तारखेला उत्तर भारतातील WD काही अंशांनी कमजोर होणार आहे. दक्षिण भारतातील कमी दाबाचं क्षेत्र हे प्रभावहीन होईल. जवळपास 6 तारखेपासून 10 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये नाही आहे. मात्र 10 तारखेनंतर थोडं वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. आपण ECMWF मॉडेलनुसार सुद्धा बघतो, उत्तर भारतात एक हलका WD आहे. दक्षिण भारतातील कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू आता कमजोर होत आहे. भारताच्या उत्तरेकडील किंवा दक्षिणेकडील दोन्ही सिस्टम हे 5 तारखेपासून कमजोर होणार आहे.
आणि जवळपास 10 तारखेपर्यंत त्या कमजोर राहतील. 10 तारखेनंतर पुन्हा हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल. साधारण पावसास अनुकूल अशा प्रकारचा बदल हा 15 तारखेनंतर होणं अपेक्षित आहे, परंतु त्या संदर्भातला अंदाज सातत्याने बदलत असल्यामुळे आपण त्यावर आत्ता सध्या फार लक्ष केंद्रित करणार नाही. सध्या आपण बघतो 10 तारखेपर्यंत तरी या ECMWF मॉडेलच्या एकत्रित अंदाजामध्ये कुठेही महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही. चंद्रपूर आणि सोलापूरचं तापमान हे जवळपास 38 अंशावर पोहोचणार आहे आणि हे सध्याचं मॅक्झिमम तापमान आहे. आपण बघतो की 5 तारखेला देखील दुपारचं तापमान हे सोलापूरला कमाल 38 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मात्र थोडं उत्तरेकडून वारे वाहत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील तापमान थोडं घसरण्याची शक्यता आहे. आपण जर 8 तारखेला बघितलं तर नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, लातूर या सर्व ठिकाणी 38 अंशावर पारा जाणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढते आहे, त्यामुळं काही ठिकाणी थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. या पलीकडे या हवामानाचा महाराष्ट्रावर सध्या विशेष प्रभाव नाही. 5 तारखेपासून हे संपूर्ण वातावरण कमजोर होणार आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आपण असं बघतो की 4 तारखेपर्यंत थोडी ढगाळ परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, पण 5 तारखेपासून उत्तरेकडून वारे आहेत, ढगाळ परिस्थिती कमी होते, त्यामुळे एकूणच तापमानात चढउतार होण्याची शक्यता आहे. जवळपास पुढे 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पूर्णतः उघडीप राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतातील पावसाळी सिस्टम देखील कमजोर होण्याची शक्यता दरम्यानच्या काळात आहे. साधारण असं दिसतंय की 15 तारखेपासून पुढे थोडं वातावरणात पुन्हा बदल व्हायला लागतील, थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते. त्यामुळे हवामानात जे काही बदल होतील ते आपण पुढे बघणार आहोत. परंतु सुरुवातीला जरी पहिल्या अंदाजामध्ये जवळपास 15 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा कुठलाही अंदाज तयार होत नाही. पुढे देखील अजून अपेक्षित वातावरण नाही आहे, त्यामुळे त्यावरही फार भर देता येणार नाही. त्यामुळे यदाकदाचित मार्च महिना जर कोरडा गेला तर मात्र यावर्षीचं तापमान नवीन रेकॉर्ड करेल हे मात्र नक्की आहे.
मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की या वातावरणाचा तसा मान्सूनच्या वातावरणावर नकारात्मक परिणाम होणार नाही, कारण मान्सूनचं वातावरण आणि विंटर किंवा हिवाळ्यातील वातावरण किंवा उन्हाळ्यातील वातावरण याचा खूप कमी परिणाम हा तसा मान्सूनवर होतो. आणि बघूयात आपण की यदाकदाचित एप्रिल मे हा आपल्याला अधिक सकारात्मक देखील असू शकतो, कारण या महिन्यांमध्ये जवळपास सरासरीपेक्षा अधिक मान्सूनपूर्व पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.